आणि अशी कुस्ती बाबालाल मुजावर यांच्याकडून 2500 रुपये नावावरती वैयक्तिक कुस्ती आहे. बाबालाल मुजावर तुम्ही पण मैदानामध्ये या आणि कुस्ती तेवढी लावून घ्या. आणि पंच म्हणून अजिंक्य माने
यांच्याकडून 500 रुपये, महादेव कृष्णा जवळेकर यांच्याकडून 500 रुपये.
फोटोग्राफर चव्हाण कडेपारकर
यांच्यासाठी टाळ्या करा मंडळी.
भाऊसाहेब शिंदे यांना बाबालाल मुजावर यांच्याकडून 100 रुपये. सौरभ सव्वाशे माझ्याकडे 100 रुपये आलेले आहेत, घेऊन जा.
कुस्तीला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व म्हणजे संजय चव्हाण.
आपण मैदानामध्ये यावं. बशीर भाई
नंबर सांगा कुस्तीचा. भारतातर्फे गेला आणि आपण काय करणार बघा पालक मंडळी, सगळेच काय हिंद केसरी मारुती माने होत नाही, सगळेच काय मल्ल सम्राट विष्णुपंत सावडे होणार नाही. पण आपल्या समरीला घाला गावाला गावपण कशाने
सावर्ड्यामध्ये मैदानामध्ये महिलांची त्यांनी लावली
करा,
आणि कुस्ती लागते त्या. आणि या कुस्तीसाठी
हात वरती करा की तज्ञ मैदानाचं काम खंबीरपणाने करणारे पणाचा निर्णय तर पश्चिम
वतीने ही कुस्ती लागणार आहे. त्यांना ही विनंती, आपण मैदानामध्ये यावा. हा एक कुस्तीचा जोडीदार आलेला नाही, आप्पा त्याला फिरवताय. मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर आप्पा हा सोडा. हर्षदा मगदुम शांती अभिनंदन. चला पण सगळ्यांनी तयार राहायचं आहे आपल्याला. कमीत
पाटील मांजर्डेकर
प्रत्येक वर्षी या कुस्ती मैदानाची धुरा शुभ हस्ते ही कुस्ती लागते.
बाहेर बाहेर शरद पवार पारगाव पत्रकार मित्रांनी लिहून घ्यावा.
आणि मैदान
एक हिस्सा मारण्याचा प्रयत्न.
एकोणीसच्या डावावर प्रशांत शिंदे भोसल्यांचा सांगली विजय. पत्रकार मित्रांनी नोंद घ्यावा.
हा, की रमेश वाघ सरांचा आपण सन्मान करावा. आणि द्वितीय.